परमहंस सद्गुरू स्वामी माधवनाथाय नमः. परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथाय नमः. जय जय देव निश्चळ, चलित चित्त पान तुंदिल, जगदुन्मीलना विरल केली प्रिय. निश्चल रूपा अशा श्री गुरुदेवा, चित्ताच्या चांचल्याचे भरपूर सेवन करून ज्यांनी चित्त संपवले आहे, नाहीसे केले आहे, त्यामुळे ज्यांचे उदर तुंदिल थुलथुलीत झाले आहे, असे आपण आहात. चित्ताची चंचलता दूर करून चित्त अचित्त करण्याची कला ज्यांनी सहजगत्या साधलेली आहे, असे सद्गुरुदेव आहात. पुढे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जगाची उत्पत्ती, नाश अशा प्रकारची क्रीडा आपण सहज भावाने खेळता. आपणच जगाची उत्पत्ती करता, आपणच जगाचा सांभाळ करता आणि नाश करता. ही क्रीडा आपल्याला अत्यंत प्रिय असून त्यामध्ये आपण अत्यंत प्रवीण आहात. आपला जय जयकार असो.